नमस्कार, आज आपण बनवणार आहोत लेयर्सवाल्या डाळबट्ट्या. मी हे डाळबट्ट्यांचं पीठ घेतलेलं आहे आणि मी हे कसं तयार केलं ते सांगते. 2 किलो गहू आणि अर्धी वाटी असं मका आणि 2 चमचे ओवा, 2 चमचे जिरे असं पूर्ण हे टाकून गिरणीमधून दळून आणलेलं आहे. आणि ते कसं थोडंसं जाडसर दळून आणायचं. आणि हे पीठ मी 4 वाट्या घेतलेले आहे. त्याच्यामध्ये 1 वाटीला कमी गव्हाचं पीठ, मीठ, 1 चुटकी सोडा, खायचा सोडा, थोडासा हिंग, जिरे, थोडासा ओवा मध्ये टाकलेले दळताना, तरी पण थोडंसं वरतून टाकते मी, हळद. हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन टाकायचं आहे, असं कडकडीत गरम करून. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं, थंड होऊ द्यायचं थोडंसं. पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मी याच्या अगोदर पण डाळबट्ट्यांचा व्हिडिओ टाकलेला आहे, पण ते साध्या डाळबट्ट्या होत्या आणि या लेयर्सवाल्या आहेत, त्याच्यामुळं म्हणलं व्हिडिओ शेअर करू तुमच्यासोबत. हे पूर्ण मिक्स एकजीव झाल्याच्या नंतर आपल्याला याला मळून घ्यायचं आहे आणि चपातीला जसं मळतो ना त्याच्यापेक्षा थोडं घट्ट मळायचं, हे सैल नाही मळायचं. आणि मी हे बट्ट्यांचं पीठ कसं दळून आणलं त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे, वाटल्यास तो पण पहा, म्हणजे समजेल कसं केलेलं आहे ते. असं जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, असं पीठ मळून घ्यायचं. आणि एक सांगते, याच्यामध्ये ना मका हा कमीच टाकायचा. 2 किलो गव्हाला अंदाजे अर्धा पाव असा टाकायचा. याच्या डाळबट्टे एकदम चविष्ट आणि छान होतात. आता बट्ट्यांचं पीठ मुरायला ठेवून देऊ आणि आपण आता डाळ कुकरला लावून घेऊ. मी 1 वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. स्वच्छ धुवून घेते 2-3 पाण्याने. डाळ स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या, टोमॅटो, हळद, थोडंसं तेल. हे शिजवून घ्यायचं. 3-4 शिट्ट्या होऊ द्यायच्या याच्या, म्हणजे मऊसूत शिजती अशी डाळ. आता ते मळलेलं पीठ आहे ते घ्यायचं, त्याचा मस्त असा उंडा करून घ्यायचा. याची अशी थोडीशी जाड चपाती लाटून घ्यायची. अशा 2 चपात्या लाटून घ्यायच्या, अशा जाड. चपातीला असं तूप लावायचं, पूर्ण पसरून द्यायचं तूप ते व्यवस्थित. आणि त्याच्यावर पीठ पण असं कोरडं पीठ टाकायचं थोडंसं. नंतर दुसरी चपाती ठेवायची, त्याच्यावर पण तूप टाकायचं, ते पण व्यवस्थित पसरून घ्यायचं असं. आणि कोरडं पीठ टाकायचं. हे झाल्याच्या नंतर असा गोल राऊंड मारून घ्यायचा यांना व्यवस्थित, असा पॅक पॅक गोल राऊंड मारायचा. असं झाल्यावर याचे चिरून घ्यायचं असं. असं हे झाल्याच्या नंतर हा असा भाग करायचा, असा पूर्ण असे बनवून घ्यायचे चपात्या लाटून. नंतर हे असं इडलीच्या पात्रामध्ये वाफून घ्यायचे आपल्याला. थोडे असे फुगले जातात ना, म्हणून मी दोनच लावते असे. तिसरं पात्र मी ठेवते त्याच्यामधलं, झाकण लावून वाफून घ्यायचं. ते बट्टे इडली पात्रामध्ये 10 ते 15 मिनटं वाफू द्यायच्या. आता आपण तोपर्यंत वरण करून घेऊ. वरणाला फोडणी देऊ आता. आता आपण वरण फोडणी देऊ. त्याच्यासाठी याच्याने 2 चमचे तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता. हे तडतडलं का थोडासा हिंग आणि कांदा व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचा कांदा अगोदर पूर्ण. नंतर जिरे, लसण आणि अद्रक कुटून घ्यायचं. हे कुटून घेतलेलं जिरं, लसण आणि अद्रक ते पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. ते असं पूर्ण फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हा मसाला आणि अर्धा चमचा हा काळा मसाला, मी घरी बनवलेले मसाले इथे, आणि थोडीशी हळद. हे पूर्ण फ्राय करून घ्यायचं आता. हे लाल तिखट मसाले व्यवस्थित फ्राय झाले ना, नंतर ही भिजवलेली चिंच, चिंचेचं हे पाणी टाकायचं. लिंबा एवढी भिजवली असेल मी चिंच ही. हे चिंचेचं पाणी टाकल्याच्या नंतर उकळी येऊ द्यायची याला. नंतर आपण ती शिजवलेली डाळ टाकायची याच्यामध्ये. आता उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये मी ही डाळ टाकते शिजवलेली. असं वरण नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप छान लागतं. तुम्हाला किती पातळ लागतं आणि किती असं त्यानुसार पाणी टाका. जास्त पातळ पण नाही करायचं, असं ठेवायचं हे. आता याला मस्त उकळी येऊ द्यायची. आता चवीपुरतं मीठ, मीठ टाकून चांगलं उकळू द्यायचं. उकळल्याच्या नंतर कोथिंबीर, पूर्ण कोथिंबीर टाकून घ्यायची. आंबट, गोड, तिखट असं पण करतात वरण, पण आमच्या घरी ना गोड नाही आवडत, म्हणून मी गोड नाही करत, आंबट तिखट असं बनवते. आता तुम्हाला गोड आवडत असलं तर गूळ वगैरे टाकायचा. आता वरणाला मस्त खळखळून उकळी आलेली आहे. आता हे पातेलं आपण बाजूला ठेवून देऊ. वरण आपलं तयार आहे. हे असं एकदा नक्की ट्राय करा हे वरण. आता याच गॅसवर बट्ट्या तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवते. आता तोपर्यंत आपण बट्ट्या चिरून घेऊ. तेल गरम होतोय तोपर्यंत. हे पहा, बट्ट्या अशा आपल्या अशा झाल्या, वाफल्या पूर्ण. यांचे आता असे 4 भाग करू आपण.
तळल्याच्या नंतर मस्त लेयर दिसतील त्याचे. मी आता पूर्ण बट्ट्या चिरून घेते. चिरून झाले, आता मस्त फ्राय करून घेऊ. हे पहा, तळताना अशी लेअर सुटतात मस्त एकदम आणि खायला पण खूप छान लागतात या. मस्त तळून घ्यायचे असे थोडेसे लालसर होईपर्यंत. तुम्हाला जसे आवडतात तसे तळायचे, थोडेसे कडक खुसखुशीत का थोडे मऊ असे. मी तर डाळबट्ट्या असे बनवते, पण तुम्ही कसे बनवता हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझा जर व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मी अशा लालसर होईपर्यंत तळते. आता आपल्या डाळबट्ट्या तयार. हे पहा, अशा होईपर्यंत तळते. आणि माझ्या घरी सगळ्यांना या डाळबट्ट्या आवडतात. तुमच्या घरी आवडतात का नाही ते पण सांगा मला कमेंट करून. डाळबट्ट्या कशा खायच्या, चला ताट वाढून दाखवते मी तुम्हाला. आपलं गरमागरम वरण घ्यायचं, त्याच्यामध्ये गावठी तूप टाकायचं आणि बट्ट्या ठेवायच्या आपल्या मस्त. असा भुगा करून पण टाकता येतो, पण आता मला फोटो घ्यायचा आहे ना, म्हणून मी असं ठेवते. मस्त गरम गरमच खायच्या या, गरम गरमच छान लागतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.